लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी अत्यंत महत्त्वाच्या बैठकीसाठी लोकसभा संयोजक जयकुमार शिंदे व रोहित नागटिळे यांना हेलिकॉप्टरनं मुंबईला पाठवलेलं आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रोज नवनवीन नाट्यमय घडामोडी घडत आहेत. त्यासाठी प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासमवेत अत्यंत महत्त्वाची बैठक होणार असून लोकसभा मतदारसंघातील काही घडामोडींवर चर्चा करण्यासाठी व निर्णय घेण्यासाठी मुंबईला बोलावलेला आहे. या निवडणुकीच्या काळात जयकुमार शिंदे यांच्यावर पक्ष संघटनेनं खूप महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत, असं यावरून दिसून येत आहे. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भारतीय जनता पक्षानं ही निवडणूक अत्यंत गांभीर्यानं घेतलेली आहे. गेली पाच वर्ष झाले जयकुमार शिंदे हे माढा लोकसभा मतदारसंघातील अनेक निर्णयांमध्ये सहभागी असतात व संघटनेच्या बाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यामध्ये त्यांची भूमिका महत्त्वाची ठरली आहे. संघटना व लोकप्रतिनिधी यांच्यामध्ये समन्वय ठेवण्याचं काम जयकुमार शिंदे करत असतात. याच पार्श्वभूमीवर ही महत्त्वपूर्ण बैठक प्रदेश अध्यक्षांनी ठेवलेली आहे.